नमस्कार मंडळी, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आणलेला आहे जिताडा, मस्त ताजा आहे. तर हा जवळजवळ 0.75 किलो जिताडा आहे. तर याच्यातले मी जे तुकडे आहेत त्या अशा फ्राय करण्यासाठी घेतलेले आहेत. आणि हा जो काट्याचा भाग म्हणतात किंवा पोटाचा जो भाग आहे त्याचा आपण कालवण करणार आहोत. अस्सल आगरी पद्धतीने साधं कालवण करायचं आहे आणि फ्राय. तर बघूया कसं करायचं ते. तर पहिल्यांदा पातेलीमध्ये तेल घालून घेऊया. 1 चमचा होईल इतकं तेल. आणि तेल तापलेलं आहे कारण मी गॅस पहिला ऑन केला होता. तर त्यामध्ये आता आपण ठेचलेलं लसूण घालूया. 8-9 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. लसूण झाल्यानंतर 2 मिरच्या ठेचून आणि आता आगरी मसाले घालून घेऊया. घरगुती आगरी मसाला आहे, मस्त सोनेरी रंग आलाय, तुम्ही बघू शकताय. तर आता मी इथे झणझणीत कालवण करणार आहे. त्यामध्ये 2 चमचे आगरी पद्धतीचं लाल तिखट, हे आम्ही वर्षासाठी बनवून ठेवतो. साधारणतः एप्रिल मे महिन्यात बनवतो आणि मग ते वर्षभर पुरतं. 4 माणसांच्या फॅमिलीसाठी 4 ते 5 किलो मसाला पुरेसा होतो. तर असा हा आगरी मसाला 2 चमचे घातला आणि 1 चमचा हळद घातली आहे. मी चवीसाठी थोडंसं हिंग घालणार आहे. तुम्हाला आवडत नसेल, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. घातल्यानंतर सर्व परतून घ्यायचं आहे. गॅस मी लो फ्लेमवरच ठेवलेला आहे कारण मसाले करपून नाही द्यायचे. आता मसाल्यांचा मस्त असा सुवास बाहेर पडलेला आहे. तर आपण जिताड्याचे तुकडे घालून घेऊया. हा आपण इथे काट्याचा भाग आणि पोटाचा भाग घेतलेला आहे. गॅस आता हाय फ्लेमवर करून त्यामध्ये कोमट पाणी घालूया. आता आपण मिक्स करून घेऊया. पाणी लगेच घालायचं, नाहीतर मच्छी तळाला चिकटते. मस्त कलर तुम्ही बघू शकता. आता तुम्हाला जितका रस्सा हवा आहे तितकं तुम्ही पाणी घाला. मी ऑलरेडी पाणी घातलेलं आहे, त्यामध्ये अजून 1 ग्लास पाणी घालते. इथे मी पिंक सॉल्टचा यूज केलेला आहे, तर ज्यांना थायरॉईड वगैरे असेल तर त्यांनी आपलं साधं आयोडीनयुक्त मीठ वापरा. पिंक सॉल्टमध्ये जे मिनरल्स असतात ते खूप लो प्रमाणात असतात. जर तुम्हाला काही आयोडीनच्या डिफिशियन्सी असतील तर तुम्ही आयोडीनयुक्त मीठ वापरा. मी जेवणामध्ये दोन्ही प्रकारचं मीठ वापरते. आज माझं साधं मीठ संपलेलं आहे. जर तुमच्याकडे साधा मीठ असेल तर नक्की तेच वापरा. पिंक सॉल्ट असेल तर ते तुम्ही फळांवर टाकण्यासाठी किंवा कुठल्या सलाड वगैरेमध्ये वरून पेरण्यासाठी वापरू शकता. तर आता हे सर्व टाकून झालेलं आहे. आगरी कालवण म्हटल्यानंतर बटाटा कंपल्सरी, तर आपण ह्यामध्ये एक बटाटा घालूया. मी इथे एक बटाटा कट करून घातला आहे. शॉर्ट राहिला माझा घ्यायचा, मोबाईल बंद होता. तर आता हा एक बटाटा घातला आहे. तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलात तरीसुद्धा चालेल, पण आगरी कालवण हे बटाट्याशिवाय अपूर्ण असतं. आता मी झाकण देऊन 5 ते 6 मिनटं हे कालवण मीडियम आचेवर शिजायला ठेवते. कालवण शिजायला ठेवले, तर आता आपण फ्रायची तयारी करूया. मच्छी धुवून घेतलेलीच आहे. आता त्यामध्ये 1.5 चमचा आगरी प्रकारचा तिखट टाकते, म्हणजेच मसाला, 0.75 चमचा हळद. हिंग मला खूप आवडतं म्हणून मी हिंग घालते, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. लसूण आणि मिरची 7-8 पाकळ्या मी लसणाच्या घेतल्यात आणि त्या ठेचून घेतल्यात. तुमच्याकडे पेस्ट असेल ती वापरली तरीसुद्धा चालेल, पण मी हे खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे. आता हे सर्व झाल्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. मी मगाशी सांगितलेच तुम्हाला की माझ्याकडचं साधं मीठ संपलेलं आहे, त्यामुळे मी मच्छीमेथी देखील प्युरी करणार आहे. हे पिंक सॉल्ट आहे, हिमालयन पिंक सॉल्ट. तुमच्याकडे साधं मीठ असेल तर तुम्ही ते वापरा. आणि कोकमाचा आगर मी हा इतका जो झाकण आहे तेच वापरलेला आहे, कारण आम्हाला जास्त आंबट आवडत नाही. पण ज्यांना काही काही लोकांना मच्छी जास्त आंबट खायला आवडते तर तुमच्या ते चवीनुसार टाकू शकता. तर हे सर्व टाकल्यानंतर थोडासा गरम मसाला टाकायचा आहे आणि अजून एक मी यामध्ये गोष्ट टाकणार आहे, ती म्हणजे धणेपूड. गरम मसाला, धणेपूड. आमच्या आगरी समाजामध्ये मच्छी फ्राय करताना मसाल्यामध्येच केली जाते, त्याला पीठ वगैरे सहसा लावलं जात नाही. पण जर तुम्हाला तांदळाचं पीठ, मीठ आणि रवा लावायचं असेल तर ते तुम्ही लावू शकता. पण आगरी पद्धतीमध्ये आगरी लोक सहसा पीठ लावून मच्छी फ्राय करत नाही, डिरेक्टली मसाला लावूनच फ्राय केलं जातं. आता हे मी 10 मिनटं मॅरिनेशनला ठेवणार आहे, कारण पण जास्त मॅरिनेशन केलं तर ते त्यामध्येच एक प्रकारचं शिजणं होतं, म्हणून ते फक्त 10 ते 15 मिनटंच मॅरिनेशन करायचे. तर आता आपण हे मॅरिनेशनला ठेवूया. तर आता इथे 5-6 मिनटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया.
मच्छी एकीकडे आपण मॅरिनेशनला ठेवले आहे. बटाटा शिजला आहे का बघूया. तर बटाटा छान असा शिजलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता आपण यामध्ये काळ्या खोबऱ्याचं वाटण, खोबरं भाजून ते वाटून घेतलेलं आहे. तर साधारणतः 1 चमचा होईल, टेबल स्पून होईल इतकं मी घातलेलं आहे. आणि एक टॅमॅटो बारीक चिरून. तर इथे तुम्ही आंबोशी वापरू शकता, कोकम देखील वापरू शकता जर तुमच्याकडे टॅमॅटो नसेल तर. आता मी जरी यामध्ये टॅमॅटो घातले तरी मी त्यामध्ये 2 टाप कोकमाचे देखील घालणार आहे, कारण मच्छीमध्ये कोकम खूप छान लागतं आणि आंबोशी असेल तर नक्कीच आंबोशी घाला. उकळी यायला लागलेली आहे. गॅस मी आता हाय फ्लेमवर केला आहे. आता झाकण देते आणि गॅस लो फ्लेमवर करून 2 ते 3 मिनटं हे शिजवून घेऊया. जवळजवळ 10 मिनटं झालेली आहेत मच्छी मॅरिनेशनला ठेवून. तेल घालून घेऊया. तेल चांगलं तापून घेऊया. इथे मी नॉनस्टिक पॅन वापरलेला आहे, तरीसुद्धा तेल व्यवस्थित तापून घेऊया. मच्छी तव्यामध्ये टाकल्यानंतर चर असा आवाज आला पाहिजे. तेल तापले की नाही तुम्ही असा हात देऊन चेकसुद्धा करू शकता, कारण हाताला उष्णता लागते. तर आता तेल तापलेलं आहे, तर तुम्ही त्यामध्ये अशी मच्छी घालून घ्यायची. एकदम जास्त पण तवा गरम करून घेऊ नये, नाहीतर मग मच्छी खालच्या बाजूने लवकर करपते. तर आता तुम्हाला फ्राईंगचा जो चरचर आवाज असतो तो येतच असेल. जिताडा हा मासा रायगडचा राजा मासा आहे आणि चवीला खूप उत्कृष्ट आहे. ह्याची करी किंवा याचं फ्राय खूप छान लागतं आणि आमच्या आगरी पद्धतीत जर केलं तर ते खूप सुंदर लागतं. आणि आगरी माणसांकडे हा मासा पाहुणे वगैरे आले की त्यांचं अगत्य करण्यासाठी खास हा मासा आणला जातो. तर आमच्याकडे जेव्हा आता दिवाळीचे दिवस आहे, आता शेतीची कापणी आहे आणि कापणी होते तेव्हा मग शेतामध्ये जे छोटंसं तळं असतं त्या तळ्याला कोण असं म्हणतात आणि त्या कोणामध्ये मासे सापडतात आणि त्यामध्ये जर जिताडा सापडला तर खूप भारी वाटतं.
आणि त्या जिताड्याचं लगेच कालवण फ्राय केलं जातं. हा तो नातेवाईकांना गिफ्ट म्हणून किंवा जास्त जर जिताडे मिळाले तर ते नातेवाईकांना गिफ्ट म्हणून सुद्धा दिले जातात. तर असा जिताडा खायला मिळणं म्हणजे त्या शेतामध्ये तो 3-4 महिने राहणार. त्या जे तांदळाचं पीक असतं त्याला जी फुलं आलेली असतात ती फुलं त्यांनी खाल्लेली असतात. असं म्हणतात की तांदळाचं फूल खाल्ल्याने जिताडा खूप चविष्ट लागतो. त्यामुळे कापणीचा जो जिताडा असतो तो मिळणं म्हणजे अहोभाग्य. तर हा तर काही कापणीचा नाही आहे, हा मार्केटमधून आणलेला आहे. तर आता 3-4 मिनटं झालेली आहेत, हा आपण आता पलटून घेऊ. तुम्ही बघू शकताय मस्त गोल्डन ब्राऊन असा कलर आलेला आहे, म्हणजे सोनेरी रंग आलेला आहे. आता मी तुकड्या पलटून घेते. ची पलटून झालेली आहे किंवा उलटून झालेली आहे. आता आपण पुन्हा तिला 4 मिनटं मंद आचेवर फ्राय करून घेऊया, म्हणजे खालची बाजू देखील सोनेरी रंगावर फ्राय होऊन जाईल. तोपर्यंत इकडं कालवण आपलं रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय मस्त कालवण रेडी झालेलं आहे. बटाटा सुद्धा शिजलेला आहे आणि टोमॅटो देखील, आणि मस्त जाडसर झालेला आहे. तर आता ह्यामध्ये आपण गरम मसाला घालूया. तर हा अर्धा चमचा होईल इतकाच गरम मसाला घातलेला आहे, कारण जिताड्याचा जो ओरिजिनल स्मेल आहे तो आपल्याला अनुभवायचा आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर मस्त गाठी मारून घेऊया. गॅस हाय फ्लेमवर केला आहे आणि गट गट एक उकळा घेऊया
आणि गॅस बंद करून घेऊया. तर अशा प्रकारे आपलं जिताड्याचं कालवण रेडी झालेलं आहे.
3-4 मिनटं झालेली आहेत, जिताडा फ्राय झालेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. इथे मी कोथिंबीर फ्राय देखील थोडीशी केलेली आहे.